सुरगाण्यात अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली, सर्वपक्षीय शोकसभा संपन्न. सुरगाणा तालुक्यातील पंचायत समितीच्या आवारात महाराष्ट्राचे कार्यकुशल नेतृत्व स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले. रविवारी दुपारी 1 वाजता पार पडलेल्या या शोकसभेला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार नितीन पवार यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, मतदारसंघासाठी स्वर्गीय अजितदादा पवार यांनी तब्बल 2200 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. शेती, आरोग्य व सिंचनाच्या स्रोतांचा विकासाचे त्यांचे स्वप्न अपुरे राहिले, याचे मनस्वी दुःख आहे. कामाचा, हक्काचा माणूस काळाच्या पडद्याआड गेला असून ग्रामीण भागातील गोरगरीब, दलित, शोषितांसाठी झटणारे नेतृत्व नियतीने हिरावून घेतले, अशा शब्दात त्यांनी श्रद्धांजली वाहिली. माजी आमदार जे. पी. गावित यांनी सांगितले की, भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल कशी असेल हे येणारा काळ ठरवेल. मात्र कार्यकुशल नेतृत्वाची मोठी पोकळी महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. जे बोलले ते करून दाखवणारा स्पष्ट वक्ता आणि सरळ स्वभावाचा नेता राजकारणात विरळच होता, अशा शब्दात त्यांनी दुःख व्यक्त केले. स्वर्गीय अजितदादा पवार यांचे 28 जानेवारी रोजी झालेल्या दुःखद विमान अपघातात आकस्मिक निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. वंचित घटकां, शोषित, दलित, आदिवासी व दुर्बल घटकांसाठी सदैव सकारात्मक भूमिका घेणारे, संवेदनशील व दूरदृष्टी असलेले लोकनेते म्हणून त्यांची ओळख होती. जातपात धर्माच्या पलीकडे जाऊन कार्य करणारा कामाचा माणूस, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. या शोकसभेदरम्यान अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. कार्यक्रमाला आमदार नितीन पवार, माजी आमदार जे. पी. गावित, आदिवासी सेवक चिंतामण गावित, गोपाळ धूम, मोहन गांगुर्डे, राजेंद्र पवार, विठ्ठल गावित, सुरेश गवळी, नवसू गायकवाड, हरिभाऊ भोये, रामदास केंगा, जनार्दन भोये, विजय कानडे, हर्षवर्धन गावित, योगिता पवार, योगेश ठाकरे, आनंदा झिरवाळ, ज्योतिंग बागुल, धर्मेंद्र पगारिया, के. डी. भोये, हिरामण गावित आदी सर्वपक्षीय मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक रतन चौधरी यांनी केले. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी, कळवण.
मी क्लिप बघतो इतर ठिकाणच्या. निर्व्यसन राहणं फार महत्वाचं आहे, कारण की आपली तरुण वर्ग जरा थोडं जरा आपण वेगळ्या दिशेला जात आहोत, तर तरुण वर्गाने दादांचा आदर्श घ्यावा, अजित दादांचा, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आता कशा पद्धतीने पुढे राष्ट्रवादी जाईल हे आपल्याला भविष्यात आपल्याला कोणी ठरवू शकत नाही, ते आपल्याला दिसेल. परंतु आज दादांची जी कमतरता आहे ही सर्वसाधारण महाराष्ट्राच्या नागरिकाला नक्कीच भासणारी आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्राचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. म्हणून मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी इथं थांबतो.
खरं म्हणजे मी एकदा मंत्रालयात मीटिंग होती, संबंधित तालुक्याचे जे काही प्रमुख होते आणि त्याच्यामध्ये पाणी प्रश्नावर जी मीटिंग होती आणि त्याच्यामध्ये मी एक पत्र दिला होता की आम्हाला दादा रोकडपाडा ग्रामपंचायतीची इमारत पाहिजे. त्याच्यामध्ये दादानी लगेच नाशिकच्या सीओंना फोन केला, आम्ही वरतीच होतो, सीओंना फोन केला आणि लगेच पंचायत समितीला फोन केला आणि पंचायत समितीचे लोक लगेच रोकडपाडा ग्रामपंचायतीची जागेची पाहणी करून आले. आम्हाला इमारतीची खाली येतात.
आम्हाला खरंच तोड नाही आणि म्हणून त्यांच्याबद्दल किती बोलला तरी कमीच आहे. दादाबरोबर एक मिटिंग करण्याचा योग आला सुरगाणा तालुक्यामध्ये मांजर. त्यावेळेस आम्ही त्या धोरणाला विरोध करत होतो की तुम्ही मांजरपाडा वळण योजना करावी, पश्चिमेला जाणारं पाणी तुम्ही पूर्वेला न्यावा, याच्या बाबतीत आमचा विरोध नाही. आमचा विरोध आहे तो यासाठी आहे की तुम्ही जे बोगदे पाडून पाणी नेतोय तसं न करता या वळण योजनेच्या माध्यमातून कुठेतरी पाण्याचा स्टोअर करा आणि ते पायपानं उचलून या, एवढ्यासाठी आमचा विरोध होता. आणि त्याच वेळेस तिकडे मालेगावमध्ये दादा भुसे हे आमदार होते. ते दादाकडे मागणी करायचे की माझ्या मालेगावमध्ये.